महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील पाणजे करळ येथील नऊ शेतकऱ्यांच्या जमिनी सिडकोने एकोणीसशे शहाऐंशी साली कवडीमोल भावाने संपादित केल्या. या संपादित जमिनींचा योग्य मोबदला न मिळाल्याने पाणजे करळ शेतकऱ्यांनी सिडको भवनासमोर येत्या सव्वीस जानेवारीला आत्मदहन करणार असल्याचे सांगून या घटनेस सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक, उपव्यवस्थापकीय संचालक जबाबदार असल्याचे करळचे प्रकल्पग्रस्त शेतकरी सुभाष तांडेल यांनी सिडकोला लेखी निवेदनाद्वारे त यांना दिले आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले असून सुद्धा काही आदिवासी वाड्यांमध्ये मूलभूत गरजा पोचत नाहीयेत. त्यात एक जांभूळपाडा नागडोंगरी आदिवासी वाडी. या वाडीमध्ये विद्युत पुरवठा सोय नव्हती. विश्रांती रमाकांत घरत यांच्या प्रयत्नाने अखेर एन एम सी योजनेतून जांभूळपाडा नागडोंगरी आदिवासी वाडी अंधारातून उजेडाकडे आणण्याचे काम केले आहे. यावेळी विशेष सहकार्य सोनावणे साहेब, मिश्रा साहेब, जाधव साहेब यांनी केले आहे. करंजा ग्रामस्थ मंडळ आणि डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी एकवीस जानेवारी रोजी विविध आजारांवर उपचार, तपासणी व शस्त्रक्रिया या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला करंजा ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला आहे. तसेच यावेळी समाजसेवक सचिन डाऊर यांचे वाढदिवस शिबिरात ग्रामस्थांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने ब्लँकेट, फळे, बिस्किटे, ज्यूसचे पॅकेट आलेल्या ग्रामस्थांना वाटप करण्यात आले. तसेच यावेळी महात्मा ज्योतिराव जन आरोग्य योजना आणि डॉक्टर विजय पाटील योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सचिन डाऊर यांनी ग्रामस्थांना केले आहे. संक्रांतीचे औचित्य साधून उरणच्या पिरकोन हायस्कूलमधील एकोणीसशे एकोणनव्वदच्या दहावी बॅचमधील पस्तीस वर्षापूर्वीच्या मित्रमैत्रिणींनी पनवेलच्या नेरे येथील शांतिवन वृद्धाश्रमाला भेट देऊन फळ, तिळगुळ वाटप करून जुन्या नव्या गाणी गाऊन वृद्ध आजी आजोबांसह साजरा केला. यावेळी अजित पाटील, कृष्णा पाटील, देवेंद्र पाटील, युवराज पाटील, विद्याधर पाटील, कांचन थळी, सचिन राजेंद्र ठाकूर, सुजित पाटील, श्यामकांत म्हात्रे, लक्ष्मीकांत म्हात्रे, सुरेश म्हात्रे, प्रदीप पाटील, दिनेश म्हात्रे, डी बी गावण, विनोद म्हात्रे, राम गावण, विनोद ठाकूर, विकीभाई म्हात्रे, अविनाश ठाकूर, कांचन म्हात्रे, नासिरभाई आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.